आता दत्तक मुलाचा वारसा हक्क किती, तर पाहूया आपण याबद्दल माहिती. दत्तक मूल देखील क्लास वन हेअर्सचा वारस आहे, म्हणजेच हिंदू सक्सेशन ऍक्टनुसार क्लास वन मध्ये लीगल हेअर म्हणून मानला जातो आणि त्याला जैविक मुलाला हक्क असलेल्या सर्व अधिकारांचा अधिकार आहे. जर दत्तक वडिलांना एखाद्या गुन्ह्यामुळे कोणत्याही मालमत्तेत अपात्र ठरविले असेल तर दत्तक मूल आपल्या दत्तक वडिलांच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही, कारण त्याचे वडील काही गुन्ह्यामध्ये शिक्षेस पात्र असल्यामुळे त्यांना अपात्र ठरविण्यात आले असल्यामुळे. जर वडिलांनी अन्य कोणत्याही धर्मात धर्मांतर केला असेल तर दत्तक मूल त्याच धर्माचा असेल तरीही अशा परिस्थितीत दत्तक मुलाला वडिलोपार्जित मालमत्तेचा वारसा मिळू शकत नाही. Thank you.